2-5 हजार इकडे का तिकडे का गिऱ्हाईकाला वापस पाठव. फक्त घेणारा पाहिजे ओरिजिनल, ओरिजिनल घेणारा पाहिजे आपल्याला.
बाजारामध्ये किती मागणी आलेली यांची?
बाजारात आता 92,000ला मागणी झालेली आहे.
92,000ला मागितले गेले तर फायनल किंमत काय मग?
1,10,000.
1,10,000ला फायनल किंमत आहे मित्रांनो. जो पण घेणार आहे त्याला 5,000 रुपये डिस्काउंट आहे.
अजून कमी होणार.
अजून कमी होणार आहे त्यामध्ये.
1,10,000 मध्ये अजून कमी होणार आहे.
100%.
फक्त घेणारा पाहिजे.
एक नंबर जोडी आहे.
हा
आज गणेश चतुर्थी निमित्त ऑफर ठेवलेली 5 रुपये डिस्काउंटने.
बरोबर.
फक्त दोन दोन दात आहे. एक नंबर जोडी मित्रांनो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता आपण.
घ्या तुमच्या हातात घ्या, पुढे घ्या तुम्ही आता.
या पुढे घ्या. एक नंबर जोडी मित्रांनो, पाहू शकता आपण.
घ्या इकडं. म्हणजे करणार आपण, सोडणार नाही.
बरोबर, अजिबात नाही.
कुठे आहे बच्चे, कुठे आहे?
हे काय बाजू
हा काय मग किती सांगा रे? 35.
3 दिन मुक्कामी राहिले, 3 दिन.
दादा 35,000 सांगायचे, पण हे भडगावचे म्हणजे आपले पाहुण्याचे नात्याचे नाही म्हणत नाही ते.
बरोबर, हो, बरोबर बरोबर.
त्यांना द्यायचे रे असं. दाताला पुरं लागले पण तरी टिंगल सोडत नाही.
हा, बरोबर.
अरे तामाना हो,
फोटो उमटायला पाहिजे ना चला मग.
जीबू बर का व्हिडिओ बर
अरे उद्या ना उद्या उद्या.
उद्या उद्या बघा आता दात घ्या.
घर पोरं देखते.
टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
सिंगल भेटत नाही.
नातं आहे शेवटी ते नातंच राहणार आहे.
बरोबर आहे,
प्रेमाचं नातं आहे, प्रेमाचं जिव्हाळा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, खरी बात.
पाहुणे आहे तर पाहुण्यांना पाहुणेच म्हणणार आहे आपण, काय हरकत नाही. भडगावचे आमचे आमचे सर्वात मोठे पाहुणे आहे ते, आणि त्यांच्या थ्रो ते आलेले आहे पाटील, त्यांना ते गोरे द्यायचे.
बरोबर आहे, बरोबर.
नाही या ना पुढे आणा हो.
बरं मी काय म्हणतो, किती हे गोरे आहे बारीक.
ते बारीक वर आहेत.
हा आमच्या अण्णा पाटीलनी 35,000 सांगितलेले, पण 35,000 आपल्याला काही घ्यायचे नाही आहे.
हो, बरोबर बरोबर
सांगा काय बी आले
बरं मी काय म्हणतो, मारू का थाप?
मी सांगा तसं
काही बोला नाही जीबू, सांगितलं ना शब्द साहेबांनी सांगितले ना त्यांना का आले नाही
नाही, तू सांगा तसं नाही.
जरा 2 मिनिट ऐकले जा,
गर्दी बी नाही आहे.
हा
थोडंसं ऐकले जा ना, थोडं आमनाकडे बी लक्ष ठेवा थोडंसं. हा मग तेच म्हणतो मी, 35 सांगा, 40 सांगा, 30 सांगा, ते जाऊ द्या. पोरगाना शब्द आहे ना, माझ्या चिरंजीवनी सांगितलेले काय सस्पेंड आहे ते काय काही माहित नाही, सांगितले त्याच रुपयाला देऊ आपण.
बरोबर. चालेल चालेल.
नाही रे, गडबड
फक्त थाप माराई विषय होणार आहे केवढा नाही अजून काय अजून.
हा हा
विकास मी सांगा तसं, तू सांगा काय सांगा मी
थोडासा व्यवहाराला ब्रेक घ्या, 2 मिनिटं तिकडे कोपऱ्यात त्यांना घेतो, सल्ला घेतो.
<laughs>
या इकडं.
विकास दादा
तुम्ही बरं कवडाला देतस
लेवाना बोललो हा.
असं? बरं 70, बरं 2 कमी 70. बरं कवडाला देतस?
दे नको ते 50 चल.
दादा 50,000ला मागितलेले, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
50,000. बरोबर.
बरं 65ला.
नाही, आते काहीच नाही दादा.
बरं कवडाला देतस?
नाही बस बस तेवढी आले नाही, तेवढी
हात सोडा,
हो.
आले नाही, काहीच नाही आते.
चला बाजूला वैर तू रे.
<laughs>
पाय बायला लालम लाल आहे, घेणारा पण लाल आणि देणारा पण लाल होणार आहे, आणि गुलाला मध्ये लाल आहे.
लालम लाल लाल. बरोबर.
आमचे कनाशीचे बाप्पू.
कनाशीचे बापू आहेत.
हा हा,
दिलीप बापू
बरोबर.
चालक.
हे त्यांचे सालक, नाव सांगा तुमचं.
नाव काय?
वसंत पाटील.
वसंत पाटील.
वसंत पाटील कनाशीचे.
बरोबर. कनाशी.
बरं 65,000.
काहीच बोल नका तुम्ही आता.
बरं कवडाला देतस?
त्या भाऊ सांगितले ना, तेवढा आकडा मिटाडा नाही, मिटाडा
बापू बरं जाऊ द्या, तुम्ही म्हणा नावावर होणार तुमले वापस नाही, तू पुरा कॅमेरा जाकी राहणार भाऊ.
ए एवढा मोठा जंतू
हो दादा, बघा बरं.
वर गेल बाई.
आकडा ठरेल ना.
काही करू नका ना, मीच ना, घाबरू नका ना, आपणच देतस आणि आपणच देतस, बस सोडू नको.
हाकालला रे.
हे बैल मागू राहिले 50,000ला.
बरोबर
बापू हात हात सोडा. बघा ही पब्लिक आणि शेड मध्येच काम चालू आहे.
बरोबर.
लई गोडे गावरान पेड आहे.
बरं मी काय म्हणत बापू, 65 बी जाऊ द्या तुम्हाला, 50 बी जाऊ द्या, बरं 64ले
नाही, साठली बी नाही.
60ले बी नाही, मग कावड आले.
नाही, 55 सांगितलं.
हा मग कावड आले
दादा पाहुणे सांगितली ना, तो 8 हिशोब कुठं धरल्या तुम्ही?
51 धरले ते मोड बांधले.
51,000 केलेले मी त्यांना.
बरोबर.
बरं 61,000 हा सोडा हो.
नाही.
आडी नका, तू बी नको मारू दादा.
बरं कवडा लेतस
सांगितली ना त्या भाऊनी आता शेवट आकडा.
बोला हो.
दे देवानु इथं मनपासून बस मग काय ते.
देवाना आहेत ना सर्वांना समजस, 60 आणि 51 व्यवहार कुठे होणार आहे?
हा ते सगळंच
सर्वांना समजस, बाहेरून आवाज आलेला आहे. बापू
आपले तेवढा मधले नाही.
बापू गाडीवाला बी जवळ घ्यायचा का तुम्हाला? हा
हे गाडीवाले
कायम ना गाडीवाला बी घ्या, काही हरकत नाही. तुम्ही सोडशात का हो पहिलं?
गाठ बी चढून जात असेल
बोला बरं.
ठोका ठोका तुम्ही.
लगेच घर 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 घर.
नाही ना थोडी कसरशी.
काही नाही, काहीच नाही, आडी काहीच नाही.
बरं 60ले.
नाही.
अरे आज बर का, आज आहे ना गणेश चतुर्थी निमित्त देवाना आहेत, वापस नाही कोणता गिरेकले वापस नाही.
हा कुठला बाजार अगो दुसरा कोणता सण रे? मागला बाजार पोया होता.
अरे सर्व्या बाजाराची ऑफर आहे आपल्याकडं.
सर्व चालले ऑफर आहे,
हे
अरे
सर्व चालले ऑफर.
70
बरीच तेवढी गर्दी जमत दादा, गर्दी का जमत ना बा, तुला सगळे ऑफर राहतीस.
हा.
ठोका दादा ठोका. बोला ना तुमना बाहेर नाही, तुमना बाहेर, तुमना शब्दाने किंमत आहे.
बोलूच बोलूच ना मग.
तुम्ही बोला, तुमना शब्दाने किंमत आहे. हा सोडा बापू, तुमना अपमान जा मग काय सर, सर्वांचा
बापू.
बापूले व्यवहार बी करा नाही.
समजा व्यवहार
अपमान काय
असा शब्द बोला, माले बी मारू नका तेच बी नाही.
का हो बापू,
नाही, आता काहीच करणार नाही.
अजून पैसा बी 15 दिवस माहित ना हो.
पैशाचं काय ते 8 दिवस भेटा तुझा.
उधार शे ना, उधार आहे बरं.
उदार आहे, उदार.
हा उधार उधार. हा
8-4 रोज कुठे उदारच कर दादा. 20 तारीख काही भलती दूर आहे का?
नाही नाही आपण बी आता
20 तारीख काही दूर आहे का?
पैसाचा काही विषय नाही, उधार काय रोख काय, मला पेटीमा पैसा शेत.
बरं बरोबर.
हा बरोबर खरं आहे ना.
आणि जाऊ दे आधी पण.
व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे, थोडा ब्रेक घ्या बापू, त्यांना सल्ला लिहिल्या. 2 मिनिटं जायचं चला पाहुणा शेत सल्ला करल्या. या 2 मिनिटं आता या मागे जा, लवकर या. आमचे तानीलाल भाऊ मुकरदम आले बोटऱ्याचे, हे पण जोडी पाहत आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता चालू आहे तुमचा सौदा, मग आम्ही काय बोलणार?
सौदा चालू आहे, त्यांचं नाही झालं तर तुम्हाला देऊ, फक्त 5 मिनिटं थांबा.
जिचे नशिबात राहील त्याला भेटल.
51,000ला मागताय, आपण 60,000 सांगितलेले. व्यवहार कुठं होणार सर्वांना कळतं. हा काय म्हणले? बोला ना जोरात.
डबल पंजा.
यांचं म्हणणं आहे डबल पंजा, म्हणजे पंपची गाडी वाजवायची बा, आणि वाजून टाकू आपण बी, आपण बी सोडणार नाही,
डबल पंजा. पंप 100%.
गाडा तिथे येईल ते.
आपण बी करू. आता या बापू, आता या हो. अरे आता या हो, पुन्हा 7-12 थोडी करा नाही तुम्हाला नाव ना. हा बरं बोला बरं,
आता वैरी तुरी.
तुम्ही फक्त एक शब्द बोला, तुम्हाला अपमान नाही. जाऊ द्या तो बाकीना विषय. बरं 58ले, बरं 57ले, बरं 56ले,
थांबा थांबा एक मिनिट.
तुम्ही आठे उभा राहा हो.
अरे कॅमेरा मग पुढे
तुमले फक्त 2 मिनिटं ऐकल्या, आठून गए मग नाही वस. आई 2 मिनिटं ऐकल्या, जसं तुम्ही मानतास ना मी तुमले मानस नाही.
शिजाडल तुम्ही काय तुझं बरं.
तुम्ही एक शब्द नेमकं बोला.
एकच बोलले ते.
55ले,
चला बावन म्हटलं ठोका.
बरं 52,000 दिले दादा, काही हरकत नाही.
चला मारा, चला मार द्या, चला मार द्या.
3,000 डिस्काउंट आहे गणेश चतुर्थी निमित्त.
बरोबर.
55च्या बायला 52ला.
52ला.
52,000, 55च्या बायला फक्त 52,000 दिलेले.
52,000 दिलेले आहेत.
फक्त 52,000.
52,000.
हा दादा कनाशी करांना दिले फक्त. ते म्हणले पंपम बी नाही काही नाही, आम्हाला सर्व कळतं, आम्ही गाडीत बसणार.
बरं, हा. बरोबर बरोबर.
म्हणजे 50 आणि 2 52,000.
2 50 52ला व्यवहार केलेला आहे.
दादा इकडे उभे राहा.
या इकडे या.
दिलीप बळीराम पाटील ना,
हो.
दिलीप बळीराम पाटील, काना शिखर.
हा या हो, या ना आता.
येऊन जा हो 2 मिनिटं.
दिलीप बळीराम पाटील कनाशी.
कानाशी.
कोणाचे?
हा हे लाल बैल घेतले, मान्य ना बापू?
बरं.
सर्व उदार म्हणतोस त्या पण रोकडा देते ती मला.
गावरान जोड घेत.
हा माझ्या साईडले.